नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवाने मात्र नंदिनीशी लग्न करण्यासाठी होकार दिलेला असतो. त्यामुळे आता नंदिनी तयार होत असते, परंतु तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. दुसरीकडे आता जीवा आणि नंदिनीचं हे लग्न होत असतं, परंतु आता दोघांना सुद्धा लग्न करताना काव्या आणि पार्थची खूपच आठवण येत असते. दुसरीकडे मात्र आता जेव्हा मंगळसूत्र गळ्यामध्ये घालण्याची वेळ येते तेव्हा मात्र आता जीवाला काव्याचे शब्द आठवतात, जर मी दुसरं कोणाच्या हातून मंगळसूत्र घालायची वेळ आली तर मी माझा गळा कापून घेईल. आणि तिने मात्र मंगळसूत्र गळ्यातनं काढण्याचं सुद्धा इच्छा दाखवलेली नसती, त्यामुळे आता त्याचा अजूनच संताप होतो आणि आता तो नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. आणि आता क्षणोक्षणी नंदिनीला आणि जीवाला मात्र पार्थ आणि काव्याची आठवण येत असते आणि त्यांच्या डोळ्यातनं मात्र पाणी वाहत असतं. दुसरीकडे आता हॉस्पिटलमध्ये वसुंधरा गेलेली असते आणि तिथे पार्थला विचारू लागते की कशी आहे रे आता तब्येत काव्याची. तेव्हा मात्र तो म्हणतो ठीक आहे आता तिची तब्येत, त्यांना डिस्चार्ज दिल्यावर मग निघू आपण इथनं. तर तेव्हा मात्र तो विचारतो तिथली परिस्थिती कशी आहे. तेव्हा आता वसुंधरा मुद्दामूनच काही सांगत नाही आणि ती म्हणते सगळं ठीक आहे, आता ते लोक मुंबईला निघतील आणि आपण सुद्धा इथूनच डायरेक्ट मुंबईला जाऊ. तर तेव्हा तो म्हणतो इथून डायरेक्ट जायचं का? तर लगेचच त्याची आत्या म्हणते तुझी इच्छा आहे का परत त्या गावामध्ये जायची? तर तेव्हा तो म्हणतो नाही, माझी अजिबात इच्छा नाही, आपण इथूनच जाऊ आता डायरेक्ट मुंबईला. आणि आता असं म्हणून लगेचच वसुंधरा मनाशी हसते, कारण तिचा यामागचा प्लॅन असतो, ती पार्थला जीवा आणि नंदिनीच्या लग्नाबद्दल काहीच कळू देत नाही. इकडे गुरुजी मात्र सांगतात की आता या दोघांचा विवाह संपन्न झाला आहे. तेव्हा मात्र कल्याण मंत्रीच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि आता ते पुन्हा एकदा टाळ्या वाजवतात आणि आता सगळेजण तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता इकडे काव्या आणि पार्थ मात्र घरी आलेले असतात आणि आता लगेचच वसुंधरा सांगते की काव्या, हे देशमुखांचं घर म्हणजे आजपासून तुझं सासर. दुसरीकडे ती मनाशी म्हणते जर या दोघांच्या लग्नामध्ये माझा काही फायदा झाला नाही ना तरी सुद्धा आज जे काही नंदिनीचं नुकसान झालं आहे ना त्यामुळे मला खूपच सुख मिळालेलं आहे, खूपच आनंद भेटलेला आहे, असं मात्र ती मनाशी म्हणते. दुसरीकडे मात्र हे तुझं सासर म्हटल्यावर आता काव्याला पुन्हा एकदा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की वसुंधराने सगळं रम्याला सांगितल्यावर रम्या वेड्यासारखी हसू लागते. तेव्हा आता लगेचच वसुंधरा तिला म्हणते काय झालं, तुला वेड लागला आहे का? तेव्हा ती म्हणते नाही ग, जरी माझं आणि पार्थचं लग्न झालं नाही ना तरी त्या दोघांचं सुद्धा झालं नाही. आता त्या दोघांना रोज एकमेकांना याच घरामध्ये बघावं लागणार आहे आणि त्यांना किती त्रास होणार आहे ना हे बघच तू. आणि असं म्हणून आता दोघींच्या चेहऱ्यावर खूपच आनंद असतो आणि त्या खूपच खुश असतात. दुसरीकडे मात्र आता काव्याचा गृहप्रवेश असतो तर मात्र तिला माप ओलांडायला सांगतात, परंतु ती जेव्हा माप ओलांडते तेव्हा वसुंधरा लगेच म्हणते, पण इथं सध्या नंदिनीने असायला पाहिजे होतं, पण आता करणार काय? आणि या गोष्टीचा राग मात्र आता काव्याला येतो आणि काव्या जोरातच माप उडवते आणि हे बघून मात्र आता इकडे रम्याला आणि वसुंधराला फारच हसू येतं आणि इकडे मात्र पार्थला खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता तिथे तेवढ्यात मानिनी येते आणि मानिनी सुद्धा जोरात काव्या म्हणून ओरडते, तेव्हा मात्र आता काव्या भानावर येते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.